कर्जत खालापूर मतदारसंघातील बाराशे कार्यकर्ते सुधाकर भाऊ घारे यांच्या माध्यमातून तिरुपती दर्शनाला. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. कर्जत खालापूर मतदारसंघाचे दोन हजार चोवीसचे आमदार सुधाकर घारे व्हावेत यासाठी तिरुपती बालाजी दैवताला कार्यकर्त्यांनी साकडे घातले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर भाऊ घारे यांचा मतदारसंघात वाढता आलेख असून मागील काही दिवसापासून कार्यक्रमाच्या माध्यमातून व गावभेटीच्या माध्यमातून मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असताना सालाबादप्रमाणे कार्यकर्त्यांचीच फौज, सर्वात श्रीमंत देवस्थान व प्रत्येकाच्या मनात दर्शन घेण्यासाठी आतुरता असणाऱ्या कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिरुपती बालाजी ट्रिप आयोजित केली होती. यावेळी मतदारसंघात लोकउपयोगी विकास कामासाठी कोणतेही पद नसताना केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून कार्यरत असताना कर्जत खालापूर मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्यासाठी धडपडत असेल तर भविष्यात सुधाकर घारे यांच्यासारखा प्रतिनिधी विधानसभेत पाहिजे असे कार्यकर्त्यांनी साकडे घातले आहेत.
साठ दिवस उरले आणि साठ दिवसामध्ये आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय आणि सुधाभाऊला आमदार करायचे. आपण करू शकतो, करू शकतो आपण सुधाभाऊला आमदार, पण सगळ्यांनी ताकद लावायला लागणार आहे. सगळ्यांनी. आम्ही फिरून आलो, आमची खात्री पडले आणि म्हणून तिकिटाची याची त्याची तुम्ही काही काळजी करू नका.
गेल्या वीस वर्षांपासून कार्यकर्त्यांना तिरुपती बालाजीची ट्रिप घडवतात घडवतात. या ट्रिपसाठी सुधाकर घारे फाउंडेशन अशी समिती तयार करण्यात आली आहे. या ट्रिपची संख्या सुरुवातीला घारे यांचे मोठे बंधू मधुकर घारे यांच्या माध्यमातून वीस ते पन्नास पंचवीस ते पन्नास कार्यकर्त्यांची असताना ती आता तब्बल बाराशे वर पोहोचली आहे. या ट्रिपमध्ये सर्व सोयी, प्रत्येक सहकार्याला काही मिळाले नाही की याची काळजी खुद्द सुधाकर भाऊ व मधुकर भाऊ व समिती घेत असल्याने व हे सर्व करत असताना स्वतःही कार्यकर्त्यांच्या समवेत पाच दिवस बरोबर प्रवास करीत असल्याने कार्यकर्त्यांना एक वेगळीच एनर्जी मिळत असल्याने कर्जत खालापुरात असे नेतृत्व अद्याप झाले नसल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. तर तिरुपती बालाजी दैवताला कार्यकर्त्यांनी दोन हजार चोवीसला सुधाकर घारे आमदार व्हावेत आणि पुढील वर्षीही संख्या अधिक असेलच, परंतु पुढची ट्रिप ही सुधाकर घारे आमदार म्हणून दर्शनाला घेऊन येऊ असे साकडे कार्यकर्त्यांनी घातले आहेत. या ट्रिपमध्ये खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रेय मसूरकर, अशोक भोपतराव, भरत भगत, एकनाथ धुळे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, बळीराम देशमुख, मंगेश दळवी, रमेश जाधव यांच्यासह मतदारसंघातील सरपंच, सदस्य व मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ट्रिपमध्ये सहभागी झाले होते. यावेळी आपल्याला भविष्यात आपण कोण असू हे माहीत देखील नव्हते. ही बालाजी ट्रिप वीस वर्षांपूर्वी मोठे बंधू मधुकर घारे यांनी सुरू केली होती. वाढता आलेख पाहून सहभागी झालो असल्याची माहिती देत असेच प्रेम कायम राहू द्या अशी विनंती सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना केली आहे.
वर्षी माहिती जून महिना आला की आमची धावपळ सुरू होते. तिकीटं काढली पाहिजेत, रिझर्वेशन झालं पाहिजे, हॉटेल बुक झालं पाहिजे. पण यासाठी माझं चाराण्याचं सुद्धा सहकार्य नाहीये. त्यामध्ये सहकार्य मंडळ करणारी मंडळी मधुकर घारे, जगदीश शेठ तोरडे, जगदीश शेठ देशमुख आणि सर्व सहकारी मंडळी असतील यांच्या माध्यमातून होत असतं. मी राजकारणावर जास्त बोलणार नाही, कारण हे राजकीय व्यासपीठ नाहीये. खऱ्या अर्थाने आपण सर्वजण या सहलीसाठी आलात, या सहलीमध्ये सर्वांनी सहभाग घेतला. मी सर्व सर्वांना आधी कर्जतमधले काही काही पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, खालापूरमधले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांनी या सहलीमध्ये सहभाग घेऊन चांगल्या पद्धतीने या सहलीची शोभा वाढवली. कदाचित हे काम करत असताना, आपली सेवा करत असताना आपल्याला काहीतरी त्यामध्ये चुकी आढळल्या असतील, सेवा करण्यामध्ये आमचं मंडळ काही कमी पडलं असेल तर मी माझ्या मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांची मनापासून माफी मागेल. कारण आपण हे काम करत असताना नुसतं राजकीय कोणीतरी मला भा- सांगितलं मगाशी भाषण करताना कोणाचं तरी स्टेटस आहे का तुम्ही देवदर्शन करून काही आमदार होणार नाही. मी देवदर्शनाला सुरुवात केली तेव्हा मी एकोणीस वर्षाचा होतो. दोन हजार तीनला मी एकोणीस वर्षाचा होतो, तेव्हा मी आमदार होणार आहे का मी जिल्हा परिषद सदस्य होणार आहे का मी असं काही होणार आहे मला काहीच माहिती नव्हतं. परंतु आमचं जे सातत्य आहे हे तेवीस वर्षाचं सातत्य आम्ही नेहमी चालत ठेवलं. त्यामध्ये आम्हाला दिवसेंदिवस तुमच्यासारखी मंडळी जोडत गेली, मिळत गेली, भेटत गेली आणि त्या माध्यमातून आपली संघटना मजबूत झाली. आपण सर्वजण माझ्या बरोबर आहे आणि आपल्या सर्वांच्या ताकदीने आपण आज खऱ्या अर्थाने जे तुमच्या सर्वांचं जे हेतू आहे, तुमच्या सर्वांचे जे मनात आहेत तिथपर्यंत आपण आता पोहोचलोय. परंतु हे सर्व सिद्ध करण्यासाठी तिरुपती महाराज आपल्या सोबत असतीलच. तिरुपती महाराजांच्या चरणी अनेक वेळा प्रार्थना करत असतो का आपल्या सोबत येणारी जी मंडळी असेल, कर्जत खालापूरची जनता असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.